मनापासूनच प्रेम भाग तिसरा. सुनीताने तर आता घरातच खाणं बंद केलं होतं. तिला काही खायचं असलं की सरळ आपलं ताट खाद्यपदार्थ घेऊन ती विजयच्या खोलीत धडक द्यायची. स्वतःसोबत विजय आणि शुभदासाठीही ती पदार्थ आणायची. तिच्या या अतिरेकी वागण्याने विजय पुरता वैतागला होता. सुनीता आजोबांचा विजयजवळ अभ्यास करू नये हा नियम चक्क धुडकावून लावत होती. दिवसभरात एकही असा तास नसेल जेव्हा ती विजयशी बोलण्यासाठी आली नसेल. सकाळी जाग आल्यापासून रात्री झोपेपर्यंत सुनीता किती वेळा खोलीत यायची हे सांगणं कठीण झालं होतं. तिने विजयचं मन पुरतं विचलित करून टाकलं होतं. एक एक पेपर होत होता, पण एवढा हुशार विद्यार्थी विजय कसाबसा पास होण्यासाठी धडपड करत होता. होळीच्या दरम्यान दोन दिवसांची सुट्टी आणि त्यानंतर दोन अवांतर विषयांच्या पेपरमुळे परीक्षेला सलग चार दिवसांची सुट्टी मिळाली. त्यामुळे विजय आणि शुभदा आपल्या गावी जाण्यासाठी निघाले. सुनीताच्या चेहऱ्यावर मात्र मोठं संकट आल्यासारखे भाव होते. आता विजय चार दिवस भेटणार नाही म्हणून ती विजयच्या खोलीत गप्पा मारत बसली होती. त्यानंतर विजय आणि शुभदा बसमध्ये बसेपर्यंत ती तिथून तीळमात्रही हलली नाही, घरीही गेली नाही. जणू काही वर्षांपूर्वीची ओळख आहे ती, अशा पद्धतीने ती वागू लागली. लवकर या तुम्ही, तुम्ही आले तर माझा अभ्यास होईल, असे ती वारंवार म्हणू लागली. यावर विजय काहीच बोलला नाही. शुभदाकडे बोलणं सुरू होतं, पण तिची नजर मात्र विजयकडेच घट्ट रुतली होती. विजय मात्र तिला खूप द्वेषाने पाहत होता. डोळे वटारून तिच्याकडे बघत होता. मनोमन तो म्हणायचा, माझं वाटोळं करायला आली काय ही बाई? बस आली. विजय आणि शुभदा बसमध्ये बसले. बस दूर जाईपर्यंत सुनीता हात हलवत उभी होती. तेव्हा तो मनात म्हणाला, या पोरीला माझ्यात असं काय दिसलं देवच जाणे. ही चांगल्या परिस्थितीतल्या कुटुंबातील, मी अतिशय गरीब, हे कसं शक्य आहे? सुनीताला हे कसं समजावून सांगू, कधी सांगू? अशा अनेक विचारांमध्ये तो इतका हरवला होता की गावचा फाटा कधी आला हे त्याला कळलेच नाही. शुभदाने विजयला हाक मारली, अरे विजय, आमच्यासोबत आहेस की भाकरवाडीत? विजयने रागाने शुभदाकडे लालभडक चेहरा करून फक्त पाहिले आणि घाई गडबडीत आपल्या गावात बसमधून उतरला. रस्त्याने शुभदाची आई हळूहळू त्याच्या मागे येत होती. शुभदा आणि विजय त्या प्रेम वेड्या सुनीताच्या वेडेपणाबद्दल रस्त्याने चर्चा करत चालले होते. विजय मात्र म्हणाला, हे सगळं तुझ्यामुळे घडतंय. शुभदा म्हणाली, अरे विजय, काय बोलतोस? माझा काय दोष आहे यात? तूच तिला आधी प्रतिसाद दिला असशील म्हणून ती अशी वागते ना? यावर विजय म्हणाला, शुभदा, तू आजपासून माझ्याशी बोलायचं नाहीस. फक्त अभ्यासाबद्दल काय ते विचारायचं, बाकी कोणताही विषय आता काढायचा नाही. या वादामध्ये घर कधी आलं समजलं पण नाही. विजय असे बोलल्याने शुभदा विजयवर तीव्र शब्दात कडाडली, हे बघ विजय, तू मला मध्ये न घेता तुझा विषय तूच सोडव, की गळ्यात बांधून घे तिला, मला काही घेणं देणं नाही. असे म्हणून शुभदा तिच्या घरात गेली आणि विजय खिन्न पावलांनी स्वतःच्या घरी पोहोचला. या कथेत विजय आणि शुभदा चार दिवसांनी परत गेल्यावर नेमकं काय घडतं हे पुढच्या म्हणजे चौथ्या भागात नक्की पहा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रपरिवारात शेअर करा आणि असे मनोरंजक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा भाग लवकरच येत आहे, भेटू.